भगवान परशुराम जयंतीनिमित्त शोभायात्राकरिता येणाऱ्या सर्व ब्रह्मवृंद यांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी, माजी नगरसेवक जत, माननीय श्री मकरंद कुलकर्णी, सामाजिक कार्यकर्ते जत, माननीय श्री मिलिंद कुलकर्णी जत, माननीय श्री महेश कुलकर्णी, माननीय ग्रामपंचायत सदस्य जत, समस्त कुलकर्णी परिवार जत व कायझन पेट्रोलियम अथनी रोड जत व सुभाषदादा अर्बन निधी क्रेडिट सोसायटी जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. भगवान परशुराम जयंतीनिमित्त आज होणाऱ्या शोभायात्रेस जत तालुक्यातील सर्व ब्रह्मवृंदांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे, हबप योगेश महाराज व माननीय श्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी यांचे आवाहन. विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम जयंतीनिमित्त आज दिनांक 2 मे रोजी जत ब्राह्मण सभेच्या वतीने बंकेश्वर मंदिर जत येथे दुपारी 4 वाजल्यापासून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. कार्यक्रमानंतर भगवान परशुरामाची भव्य अशी शोभायात्रा निघणार असून साधक आश्रम देवाची दारफळ यांचा सुंदर असा धार्मिक शोभायात्रा सोहळा आयोजित केला आहे व सुंदर असे स्नेहभोजनाचे नियोजन केले आहे. तरी सर्व ब्रह्मवृंदांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे नम्र आवाहन ब्राह्मण समाजाचे धडाडीचे नेते व जतचे माजी नगरसेवक श्री मोहन कुलकर्णी यांनी केले.
रामकृष्ण हरी. येत्या 2 तारखेला भगवान परशुराम जयंतीनिमित्त होणाऱ्या शोभायात्रेमध्ये श्री संत कोकणी व वारकरी शिक्षण संस्था साधक आश्रम दारफळ देवाचे येथील विद्यार्थी आणि मी स्वतः या शोभायात्रेसाठी येत आहे. तरी जत मधील सर्व ब्रह्मवृंदांनी ठीक 4 वाजता या शोभायात्रेमध्ये येऊन आपण कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.